बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. पाकिस्तानकडून 3 तासातच युद्धबंदीचे उल्लंघन, श्रीनगरसह अनेक शहरांमध्ये ड्रोन हल्ले. तापी नदी मेगा रिचार्ज योजनेस मध्य प्रदेश महाराष्ट्राची सहमती. आळंदीत होणार 450 एकर जागेत आंतरराष्ट्रीय ज्ञानपीठ. आणि सुरक्षेच्या कारणामुळे तुळजाभवानी मंदिरात होते भाविकांची तपासणी. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. शनिवारी संध्याकाळी 5 वाजता युद्धबंदी लागू झाल्यानंतर अवघ्या 3 तासातच पाकिस्तानने युद्धबंदीचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीर, गुजरात, राजस्थान आणि पंजाबच्या अनेक शहरात ड्रोन हल्ले करण्यात आले. हे हल्ले भारतीय सैन्याने हाणून पाडल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी काल रात्री 11 वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. आळंदी येथे 450 एकर जागेत 701 कोटी रुपये खर्च करून जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आळंदीत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. या ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक विचार जगभरात जाईल असं सांगत मुख्यमंत्र्यांनी इंद्रायणी नदीचा विकास आराखडा केंद्र सरकारकडे पाठवण्यात आल्याची माहिती दिली. तापी मेगा रिचार्ज प्रकल्पाबाबत काल महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये एका ऐतिहासिक करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. सुमारे 19,244 कोटींच्या या करारामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील खारपान पट्ट्याला मोठा लाभ मिळणार आहे. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राला 2,34,706 हेक्टर तर मध्य प्रदेशला 1,23,282 हेक्टरवर सिंचन लाभ मिळेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भोपाळ येथे दिली. सिंचन आणि जलविद्युत प्रकल्पांबाबत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश आंतरराज्य नियंत्रण मंडळाची बैठक काल भोपाळ येथे झाली. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव तसेच दोन्ही राज्यांचे जलसंपदा मंत्री उपस्थित होते. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुळजापूर मंदिरात येणाऱ्या भाविकांची 225 सुरक्षा रक्षकांकडून तपासणी केली जाते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मेटल डिटेक्टर तसेच स्कॅनरच्या सहाय्याने भाविकांची आणि त्यांच्या सामानाची तपासणी होत असून एखाद्याचा संशय आल्यास आणखी कसून चौकशी केली जाते. तुळजाभवानी मंदिर तीर्थक्षेत्र हे संवेदनशील ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी मोठा बंदोबस्त असल्याची माहिती मंदिर संस्थांकडून देण्यात आली.
सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान असलेल्या तणावाच्या अनुषंगाने आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षा रक्षकांना अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, कडक सूचना दिलेल्या आहेत आणि काही संशयास्पद गोष्टी आढळल्या तर तात्काळ पोलिसांना कळवण्यास सांगितलेलं आहे. आपल्याकडे 3 शिफ्टला प्रत्येकी 70 ते 75 सुरक्षा रक्षकांच्या मदतीने आपण पूर्ण मंदिराची सुरक्षा पाहतो. सध्या आजही महाद्वारला एकूण 5 गार्डच्या मदतीने सुरक्षेच्या तपासणी करून भाविकांना आत सोडतो.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पुणे विद्यापीठात शिकणाऱ्या व्हिएतनामी विद्यार्थ्यांनी भेट दिलेली गौतम बुद्धांची मूर्ती शिक्षणशास्त्र विभागात बसवण्यात आली होती. मात्र काही दिवसांपूर्वी विद्यापीठ प्रशासनाने ही मूर्ती हटवल्याने संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी 2 दिवसांपूर्वी तीव्र आंदोलन करत मूर्ती पुन्हा बसवण्याची मागणी केली आहे. मूर्ती पुन्हा बसवली गेली नाही तर आता 12 तारखेपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्याचा इशारा NSUI अध्यक्ष अक्षय कांबळे यांनी न्यूज अनकटशी बोलताना दिलाय.
जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विभागात आहोत. मी आहे अक्षय कांबळे, या शिक्षणशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे, या विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. आम्ही 2 दिवसापूर्वी विद्यापीठावर एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा विषय होता की शिक्षणशास्त्र विभागात व्हिएतनामच्या काही विद्यार्थ्यांनी 6 फुटी उंचीची बुद्धाची एक मूर्ती व्हिएतनाम भारत यांच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून, ज्ञानाचं प्रतीक म्हणून, प्रेमाचं प्रतीक म्हणून ही मूर्ती गिफ्ट दिली होती आणि इथल्या प्राध्यापक HOD या लोकांनी ही मूर्ती इथं स्थापित केली होती. पण विद्यापीठ प्रशासनातील काही महाभाग आहेत, त्या महाभागांनी यांच्यावर बळजबरी करून, यांच्यावर प्रेशराईज करून यांना ही मूर्ती हटवायला भाग पाडलेला आहे. हा सबंध बुद्धाला मानणाऱ्या प्रवर्गाचा, वर्गाचा आणि तमाम भारतीयांचा अपमान आहे. एकीकडे पंतप्रधान मोदीजी जगामध्ये जाऊन सांगतात भारत हा बुद्धाचा देश आहे, तिथंच ह्या भारतात बुद्धाची विटंबना होत असेल, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बुद्धाची विटंबना होत असेल तर तमाम आंबेडकरी समाज, बुद्धाला मानणारा समाज काही शांत बसणार नाही. आम्ही 12 तारखेला मोठ्या स्वरूपात, तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत आणि आमरण उपोषणाला बसणार आहोत. विद्यापीठ प्रशासनाला आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला परवा दिवशी जे लेटर दिलं, ज्या लेटरमध्ये तुम्ही स्पष्टपणे सांगितले की आम्ही सकारात्मकपणे या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत आणि यावरती मार्ग काढणार आहोत. आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा मार्ग तुम्ही काढलेला नाही. 12 तारीख ही अल्टिमेटमची तारीख आहे, तुम्ही लक्षात ठेवा. 12 तारखेपासून आम्ही उपोषणाला बसत आहोत.
गौतम बुद्धांची मूर्ती आहे.
शेतकऱ्यांच्या अडचणींना केवळ चर्चेपुरतं मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष कृतीतून मदतीचा हात पुढे करणारा एक प्रेरणादायी उपक्रम यवतमाळमध्ये सुरू करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे मित्र परिवारातर्फे यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त कुटुंबातील भूमिहीन आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना खते, बियाणे, कीटकनाशके आणि शेतीसाठी उपयुक्त अशा साहित्याचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. हा प्रयत्न समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असल्याचं मत डॉक्टर नीरज वाघमारे यांनी व्यक्त केलं आहे.
सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान. मी प्राध्यापक पंढरी पाटे. मला आज वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांचा फोन आला. पंढरी म्हणे माऊली ऑफिसला आहे, मी आलो आणि दादांनी एक संकल्पना दिली. ज्या यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात आतापर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत, या यवतमाळ डिस्ट्रिक्टमधील शेतकरी बांधवांसाठी प्रामुख्याने जी लोक लँडलेस लेबर आहेत, भूमिहीन आहेत आणि ज्यांच्याकडे 2 ते 3 एकर जमीन आहे अशा शेतकरी बांधवांसाठी आणि जे प्रामुख्यानं आत्महत्याग्रस्त कुटुंबातील येतात अशा लोकांसाठी आदरणीय डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या संकल्पनेतनं आणि डॉक्टर नीरज वाघमारे मित्र परिवार यवतमाळ यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी मोफत खते, बियाणे, कीटकनाशके आणि शेतीविषयक साहित्याचं वाटप ते करणार आहेत. कॉम्रेड सचिन वरवर आणि प्राध्यापक पंढरी पाटे यांच्या माध्यमातून. लक्षात घ्या, या सिच्युएशन मध्ये संपूर्ण यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी शेतकरी क्लायमॅटिक कंडिशनमुळे अफेक्टेड झालेला होता.
संघर्ष माजी संघटना आणि राष्ट्रप्रेमी नागरिक कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने बीडच्या केज शहरात राष्ट्रचेतना रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीने भारलेल्या या रॅलीमध्ये माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यामुळे संपूर्ण केज शहरात देशभक्तीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं.
शहरामध्ये एक राष्ट्रचेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, आमचे सर्व राष्ट्रप्रेमी शिक्षक, विद्यार्थी आणि माजी सैनिक ज्यांनी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ते सर्व या ठिकाणी आलेले आहेत. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालेलं आहे. या युद्धाची उद्याची अवस्था काय असेल माहीत नाहीये. सध्या प्राथमिक परिस्थितीमध्ये युद्ध सुरू आहे. मात्र युद्ध केवळ सैनिकावर जिंकलं जात नसतं किंवा त्याचं यश अवलंबून नसतं, तर देशामध्ये राष्ट्राचा मनोबल, राष्ट्राचं राष्ट्रप्रेम किती उंचावलेलं आहे याच्यावर देशाच्या या युद्धाची परिस्थिती अवलंबून असते. म्हणून आम्ही केज शहरामध्ये आणि परिसरामध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रचैतन्य जागृत करण्यासाठी संघर्ष माजी सैनिक संघटनेच्या वतीनं आज ही राष्ट्रचेतना रॅली काढलेली आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आम्ही राष्ट्रचेतना रॅलीवर ज्या दोन महान नायिकेनं, सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे.
मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. काल अमरावतीतील नांदगाव पेठच्या डव हेरिटेज गारमेंट कंपनीत काम करणाऱ्या ओडिशातील युवकाला दिल्लीत बॉम्बस्फोट करण्याच्या धमकीचा पाकिस्तानहून व्हॉट्सअप कॉल आल्याने खळबळ उडाली आहे. या कॉलमुळे प्रचंड घाबरलेल्या युवकाने तात्काळ नांदगाव पेठ पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य ओळखून अमरावती पोलिसांसह अकोला येथील ATS आणि IBच्या अधिकाऱ्यांनी तपासात सहभाग घेत या प्रकरणाचा अहवाल केंद्रीय गृहमंत्रालयाकडे पाठवला आहे. या प्रकारामुळे अमरावती शहर आणि परिसरात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या रजा आता रद्द करण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावमधील दोघांच्या खात्यावरील 2,52,000 रुपयांवर सायबर चोरट्यांनी डल्ला मारलाय. विशेष म्हणजे एकाच दिवशी वरठाण आणि तितूर गावातील दोघांबाबत हा प्रकार घडलाय. या प्रकरणी दोघांनीही सायबर विभागाकडे तक्रार केली आहे. 2 दिवसापूर्वीच बनोटी येथील एका तरुणाचे देखील 71,000 रुपये लुटण्यात आले. बीड शहरातील बालेपीर रोशनपुरा भागामध्ये गंभीर पाणी टंचाई निर्माण झाली असून या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. नळाद्वारे होणारा पाणी पुरवठा अपुरा आणि विस्कळीत होत असल्याने नागरिकांना त्याचा त्रास होतोय. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या निराधार विभागाचे अध्यक्ष मोहसिन शेख यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नियमित पाणीपुरवठा करण्याची मागणी करत प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिलाय.
बालेपीर रोशनपुरा परिसरात मागील 30 ते 35 दिवसापासून या परिसरात पाण्याची नळ आलेला नाही आहे, नळ आलेला नाही, जेणेकरून बालेपीर परिसरातील लोक खूप पाण्यासाठी भटकंती होत आहे. ते जे आहे इकडून तिकडून पाणी हांडा घेऊन जे आहे पाणी आणण्यासाठी जात आहे. आणि बीड शहरातील नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेबांना आम्ही सांगू इच्छितो, बीड शहरात विविध आंदोलन पाण्यासाठी होत असताना तुम्ही पाणी का बीड शहराला देत नाही असा आमचा तुम्हाला सवाल आहे. आणि जर तुम्ही पाणी आम्हाला बालेपीर भागाला 30 ते 35 दिवसात पाणी जे तुम्ही दिलेलं नाही, 2 दिवसात तुम्ही जर आम्हाला पाणी दिलं नाही तर आम्ही राष्ट्रीय काँग्रेस मार्फत रजनीताई पाटील व राहुल भैया सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली नगर रोड बंद करणार असं आम्ही.
वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.